रात्रीचे 10 वाजले होते. राहुल अजून घरी आला नव्हता. जेव्हा प्रभातने सायलीला राहुलबद्दल विचारले तेव्हा त्याला समजले की तो सहसा यावेळी त्याच्या स्टुडिओमध्ये असतो. सायलीकडून स्टुडिओचा पत्ता घेऊन प्रभात राहुलला घरी आणण्यासाठी निघाला. प्रभात स्टुडिओत पोहोचला तेव्हा त्याला दिसले की कोणीतरी अंधारात जमिनीवर बसून सिगारेट ओढत आहे. राहुलशिवाय दुसरा कोण असू शकतो? प्रभात पुढे गेला. प्रभात, राहुल भाई, 10 वाजले आहेत, घरी नाही यायचे का? प्रभातचा आवाज ऐकून राहुल मागे वळला. ते भैया, मी प्रॅक्टिस करत होतो, राहुल म्हणाला. प्रभात, अंधारात सिगारेट कोणते वाद्य आहे? राहुल, अरे भैया, का मस्करी करतोय? प्रभात, नाही, मला वाटले रॉकस्टार राहुल आहुजावर लग्नानंतर एवढे वाईट दिवस आले की गिटाराऐवजी धुरावर सूर काढत आहे. राहुल आणि प्रभात दोघेही हसायला लागले, पण हसताना राहुलचे डोळे भरून आले. प्रभातने राहुलच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, तुझ्या मनात जे असेल ते सांग राहुल, गप्प बसणे फक्त त्रासदायक असते. राहुल, माझ्याच नशिबात धोका का? अभिमन्यू आणि शनाया यांच्यानंतर मी स्वतःला सावरले. माझं आयुष्य छान चाललं होतं, मग ही आली. मी पुन्हा एकदा स्वतःपेक्षा जास्त विश्वास कोणावर तरी ठेवला आणि ही माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक ठरली. भैया, ज्या मुलीच्या डोळ्यातील एक अश्रू मला त्रास देत असे, आज तीच मुलगी दिवसातून 4 वेळा माझ्यासमोर रडते आणि भीक मागते, माझी माफी मागते. मला खूप वेदना होतात. तिच्याप्रमाणे माझ्याकडे ना अश्रू आहेत ना शब्द आहेत ते व्यक्त करायला. मी कितीही प्रयत्न केले तरी तिला माफ करू शकत नाही. जेव्हा ती माफी मागते ना, त्यावेळी मला ती किंचाळी ऐकू येते, जेव्हा ती मला मदतीसाठी हाक मारत होती. तिचा आवाज ऐकून मी तिच्याकडे धाव घेतली. ती त्या गुंडांशी लढत होती. मला पाहताच तिने धावत येऊन मला मिठी मारली. विस्कटलेले केस, हातावर नखांचे ओरखडे, चेहऱ्यावरून रक्त येत असल्याने ती घाबरली आणि माझ्या मिठीत सामावली. जेव्हा ती माझ्याकडे माफीसाठी हात जोडते, मला तोच तिचा घाबरलेला निरागस चेहरा माझ्या डोळ्यांसमोर फिरताना दिसतो. ती रडते, तिचे अश्रू तिच्या वेदनांची साक्ष देतात. अरे, कुणी त्या मुलाचे हाल पण विचारा जो तिच्या साधेपणावर सगळ्यात जास्त विश्वास ठेवत होता, ज्याने त्या मुलीचे बदलते रंग पाहिले आहेत. त्याची अवस्थाही कुणीतरी विचारावी. भैया, ज्या दिवशी मी वर्तमानपत्रात ते फोटो पाहिले त्या दिवशी मला रात्रभर झोप आली नाही. एकदा नाही तर अनेक वेळा मी या मुलीला सांगितले की ज्याने हे घृणास्पद कृत्य केले आहे त्याला मी सोडणार नाही, पण नाही, तिने ऐकले नाही. माझ्यापासून सत्य लपवण्यासाठी तिने तिच्या आईच्या बांगड्याही दिल्या. लग्नाच्या तिसऱ्याच दिवशी तिने माझ्याकडून घटस्फोट मागितला. बोलते मी तिला शिक्षा करत आहे. अरे, मला कसे वाटते, माझ्या वेदना, माझी घुटण याची कोणीही कल्पना करू शकत नाही.
इतके दिवस राहुलने स्वतःच्या आत दडवून ठेवलेल्या वेदना आणि व्यथा आज प्रभातने बोलता सर्व काही व्यक्त केले. जणू काही त्याच्यात हे ओझे वाहून नेण्याची हिंमतच उरली नाही. आज आपलेपणाची थोडी ऊब मिळताच राहुलचे दगडासारखे हृदय मेणासारखे वितळले. प्रभातने भावाला मिठी मारली आणि पाठीवर थाप मारून सगळं ठीक होईल असं म्हणत त्याला धीर देऊ लागला. राहुल, तुला स्वतःला आणि सायलीला एकमेकांना समजून घेण्यासाठी थोडा वेळ द्यावा लागेल. मला खात्री आहे की लवकरच तुम्ही दोघे खरोखरच आनंदी जोडपे व्हाल. मग नाटकाची गरजच उरणार नाही, प्रभातने स्पष्ट केले. रात्रीचे 11 वाजले होते. ना राहुल आला होता ना प्रभात भैया. आज ज्या प्रकारे भांडण वाढले होते, सायलीला खूप पश्चाताप होत होता. तिने शांत व्हायला हवे होते असा विचार सायलीच्या मनात आला. ती जर गप्प राहिली असती तर आज परिस्थिती इतकी बिकट झाली नसती. सायली हा सर्व विचार करत असताना राहुल रूममध्ये आला. काही सेकंद त्यांची नजर मिळाली, पण काय बोलावे हे दोघांनाही कळेना. राहुल काहीच न बोलता वॉशरूमच्या दिशेने निघाला. राहुलला अडवत सायली म्हणाली, मी इथं जेवण आणू का तू खाली जेवतो? राहुल, खाली ठेव, मी फ्रेश होऊन येईल. सायली शांतपणे खाली डायनिंग टेबलवर जेवण ठेवू लागली आणि राहुलही चेंज करून आला. प्लेट सर्व केल्यानंतर सायली खुर्चीवर बसली. ही तिची नेहमीची सवय होती. ताट सर्व केल्यानंतर तिथेच राहावे जेणेकरून त्याच्या ताटात काही कमी पडू नये हे तिच्या वडिलांनी तिला शिकवले होते. राहुल, घरच्यांनी जेवण केलं ना? सायली, हो. राहुल, पप्पांना औषध दिले? सायली, हो, मी दिलीत. राहुल, सगळे आपापल्या खोलीत असतील. सायली, हो, फक्त आई पप्पा बाहेर बागेत आहेत. राहुलने जेवणाचा पहिला घास घेतलाच होता की तो थांबला. राहुलने विचारले, तू जेवली का? राहुलने असे विचारताच सायलीचे डोळे भरून आले. रडक्या आवाजात तिने उत्तर दिले, नाही, माझं मन नव्हते. राहुलने लगेच हातातला घास ताटात ठेवला आणि सायलीच्या ताटात जेवण वाढू लागला. सायलीचे ताट सर्व करताना राहुल म्हणाला, जेवायला भूक लागते, मन नाही, खरंच डोकं नाही. सायली, डोक्यावर जाऊ नको, डोकं खूप आहे माझ्याकडे. राहुल, ते तर पाहिलं किती डोकं आहे. आज मला तर खूप मज्जा आली जेव्हा तुझ्या गालावर पडली. आणखी 2-3 वेळा पडायला पाहिजे होती. सायली, आज सकाळी जेव्हा पप्पांनी तुझा बँड वाजवला तेव्हा मलाही खूप मज्जा आली. तुझा चेहरा बघण्यासारखा होता. राहुल सायलीकडे बघू लागला. सायली, असे पाहिल्याने मी घाबरणार नाही आणि शांतपणे जेवण कर. तसेही कुत्रा मांजरीसारखे भांडायला आईने मनाई केली आहे. राहुल जोरात हसायला लागला. सायली, आता यात हसण्यासारखे काय आहे? राहुल, आईने तुझी तुलना मांजराशी केली.
इतक्या कमी कालावधीत अचूक ओळखले आहे. सायली, हा हा. आणि त्याच आईने तिच्या मुलाचे व्यक्तिमत्व अचूक ओळखले आणि त्याची तुलना कुत्र्याशी केली. आता सायली जोरजोरात हसायला लागली. बऱ्याच दिवसांनी राहुलने सायलीला त्याच्यासमोर मोकळेपणाने हसताना पाहिले होते. तिला हसताना बघून इच्छा नसतानाही राहुलच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. हसत हसत सायलीने राहुलकडे पाहिले. त्याला हसताना पाहून सायली लाजली आणि मग दोघेही जेवू लागले. शेवटी अशा वेदनादायक दिवसांनंतर त्यांची संध्याकाळ एकमेकांच्या हसण्याने प्रसन्न झाली आणि त्यांना शांत झोप लागली. सकाळी राहुलला जाग आली तेव्हा सायली खोलीत नसल्याचे त्याने पाहिले. तो तिला शोधत बाहेर हॉलमध्ये आला. ती तिथेही नव्हती. मग तो गच्चीवर गेला तर सायली तिथे नव्हती. पण प्रभात त्याच्या फाईल्स घेऊन कामात व्यस्त होता. प्रभातला पाहून तो थांबला. राहुल, अरे भैया, ऑफिसचं काम घरी, तेही इतक्या पहाटे? प्रभात, अरे विचारू नको यार, बँड वाजतोय. राहुल, म्हणजे सगळं ठीक आहे ना? प्रभात, खाक ठीक आहे. एकीकडे पप्पांची तब्येत बिघडल्याने ऑफिसला जाणं होत नाही. कामाचा ताण खूप वाढला. दुसरीकडे कामगार त्यांची मनमानी करत आहे. आता नवीन गुंतवणूकदार सापडले आहेत ज्यांना मुंबईत काम करायचे आहे. त्यामुळेच पप्पांनी येथे ब्रँच उघडण्याचा निर्णय घेतला आहे. राहुल, अरे इतकं सगळं घडतंय याची मला जाणीवही नव्हती. प्रभात, कशी जाणीव असेल छोटे साहेब, जेव्हा तुम्हाला तुमच्या गिटारमधून मोकळा वेळ मिळेल. राहुल, गेल्या काही महिन्यांपासून मला खूप मोकळा वेळ आहे. परदेशात एक दोन कॉन्सर्ट झाल्या पण भारतात एकही प्रोजेक्ट मिळाला नाही. येथे सायलीने बुडत असलेल्या करिअरला आणखी धक्का दिला. प्रभात, हे? सायलीने इथे काय केले? राहुल, अरे गव्हर्नमेंट प्रोजेक्टचा ब्रँड ॲम्बेसेडर होणार होतो. हिच्याबरोबर ते निगेटिव्ह फोटो व्हायरल झाल्यामुळे प्रतिमा खराब झाली आणि त्यांनी प्रोजेक्ट रद्द केला. हाती आलेला प्रोजेक्टही देवीजींच्या कृपेने गेला. प्रभात, तू माझा सल्ला मानशील का? हा सल्ला आणि विनंती दोन्ही आहे. राहुल, कसला सल्ला? प्रभात, जोपर्यंत तुला चांगल्या प्रकारचे म्युझिक प्रोजेक्ट मिळत नाही तोपर्यंत मुंबई ब्रँच जॉईन कर. मग नंतर तू तुझे करिअर सुरू ठेव. राहुलने आश्चर्याने विचारले, कसे करू? तुला माहीत आहे मी फक्त एका कामासाठी ऑफिसला जायचो, ते म्हणजे पप्पांची चेकवर सही करून घेणे. याशिवाय मला बिझनेसचा बी पण माहीत नाही. प्रभात, अरे मी आहे ना, तू या सगळ्याची काळजी नको करूस. भाई, माझ्या ऑफिसला बॉसची गरज आहे, त्यामुळे कामगारावर दबाव राहील. बाकीचे अनुभवी कामगार आहेत. आणि राहिली गोष्ट प्लॅनची तर ते पप्पा सांगतात, मला पण सांगतात, तूही त्यांच्याकडून समजून घे. राहुल, नाही भैया, मला अजून टेन्शन देऊ नकोस. माझ्या आयुष्यात आधीच खूप काही आहे. प्रभात, यार राहुल, कधीतरी स्वतःहून जागे होऊन कुटुंबाचा विचार कर. व्यवसायाची योग्य वेळी दखल न घेतल्यास आपण सर्वजण रस्त्यावर येऊ.
आपली कंपनी कर्जात बुडाली आहे. ही ब्रँच शेवटची आशा आहे. काही दिवस तू ही शाखा बघितली तर मी बंगलोरमध्ये लक्ष केंद्रित करू शकेल. तू समजून घे यार, पप्पा या व्यवसायाची खूप काळजी करतात. राहुल, ठीक आहे, मला विचार करायला वेळ दे. प्रभात, ठीक आहे, पण प्लीज यार, माझ्याकडे फक्त उद्याचाच वेळ आहे. परवा आम्ही सगळे बंगलोरला निघणार आहोत. राहुल, सगळे म्हणजे आई आणि पप्पासुद्धा? प्रभात, डॉक्टरांनी आता 3 महिन्यांनी चेकअप करायला सांगितले आहे. मग इथे राहून काय करायचं? दोन्ही भाऊ गच्चीवर उभे राहून बाहेर बागेकडे बघत होते. राहुल, अरे ही इथे जुहीसोबत खेळते आणि मी हिला घरभर शोधतोय. प्रभातने विचारले, काय झाले की तू सकाळी उठल्याबरोबर हिचा शोध सुरू केला? राहुल, काही नाही, मला जाग आली तेव्हा ही दिसली नाही. प्रभात चिडवत म्हणाला, ठीक आहे, म्हणजे सकाळी उठल्यावर तिचा चेहरा पाहणे महत्त्वाचे आहे. बेटा बरोबर चालला आहेस. राहुल, अरे तसं काही नाही, उलट हिला पाहून माझा मूड खराब होतो. प्रभात, म्हणजे तुझा मूड खराब करण्यासाठी तू तिला घरभर शोधत आहे तर? राहुल, भैया सगळं माहीत असूनही तू काहीही बोलतोय. प्रभात, मला सगळं माहीत आहे म्हणूनच मी बोलतोय. राहुल, काय माहीत आहे? प्रभात, हेच की अभी मुकम्मल हुआ नहीं, अभी एक हिस्सा बाकी है, जब दिल अपने पर आएगा वो वाला हिस्सा बाकी है. राहुल, नाही जोक. प्रभातचे बोलणे टाळून राहुल निघून गेला. प्रभात, हा जोक नाही, याला भावना म्हणतात यार, ज्यापासून तू पळतोय. पण एक ना एक दिवस तुला समजून घ्यावं लागेल, कारण सायली इतक्या सहजासहजी हार मानणारी नाही. दिवसाचे 11:30 वाजले होते. राहुल रूममध्ये आला तेव्हा त्याला दिसले की सायली तयार होऊन कुठेतरी जात होती. तू ऑफिसला जात आहेस का? राहुलने विचारले. नाही, मी मार्केटला जात आहे, सायलीने न बघता उत्तर दिले. या दरम्यान सायली तिचे ब्रेसलेट घालण्याचा प्रयत्न करत होती. जेव्हा राहुलने पाहिले की सायलीला एका हाताने हुक करण्यात अडचण येत आहे, त्याने तिचा हात हातात घेतला आणि तिला ब्रेसलेट बांधण्यात मदत केली. राहुलने पुढे विचारले, तू नोकरी सोडली आहे का? सायली, नाही तर. का? राहुल, नाही, इतके दिवस तू ऑफिसला गेली नाहीस म्हणून मला वाटले लग्नानंतर तू नोकरी सोडली असेल. सायली, अजिबात नाही. माझ्यासाठी माझे करिअर पहिले आहे आणि माझे काम माझा देव, कारण यामुळेच आज मी सायलीपासून रिपोर्टर सायली शर्मा झाले आहे. माझ्यासाठी यापेक्षा महत्त्वाचे काहीही नाही. ते तर कार्तिकचे वडील म्हणजे माझ्या ऑफिसचे प्रमुख, त्यांनी मला लग्नाची भेट म्हणून 20 दिवसांची सुट्टी दिली होती. ते लग्नालाही आले होते. त्या दिवशी कार्तिक दिसला नाही. हा प्रश्न राहुलने असा विचारला जसं काही चौकशी करत आहे. सायली, अरे तो माझ्या लग्नाला काय येईल? राहुल, का? तो तर तुझा मित्र होता ना? होता नाही म्हणजे आहे ना. का तुझ्या लग्नाने तो खुश नव्हता का? राहुलचे प्रश्न कमी, चौकशी जास्त हे सायलीला काहीतरी विचित्र वाटत होतं. सायलीच्या लक्षात आले होते की आजकाल राहुलचे कार्तिकबद्दल वेगळे वागणे आहे. त्याला कार्तिक आणि तिच्या मैत्रीबद्दल अधिक माहिती मिळवायची होती. सायली हे प्रकरण समजून घेण्याचा प्रयत्न करत असतानाच जुहीने सायलीला बोलावून नेले. राहुलच्या प्रश्नांची उत्तरे न मिळाल्याने त्याच्या चेहऱ्यावर अस्वस्थतेचे भाव दिसत होते.
सायली खाली आल्यावर तिला समजले की मिसेस आहुजा यांनी तिला बोलावले होते. तिला पार्टीला येणाऱ्या पाहुण्यांच्या यादीबद्दल काहीतरी चर्चा करायची होती. पण त्यांनी सायलीच्या चेहऱ्यावरचे भाव वाचले. ती पुन्हा पुन्हा वेळ तपासत होती, जणू तिला कुठेतरी जायला उशीर होतोय आणि ती बाहेर जायला तयार पण होत होती. मिसेस आहुजा, तू कुठेतरी जात आहे का? सायली, हो, मला मार्केटमध्ये जायचं होतं. ठीक आहे, राहुल खाली येईपर्यंत हे यादीतलं काम तपासून बघ. मिसेस आहुजांनी पेन आणि कागद सायलीकडे दिला. सायली, पण आई, राहुल खाली येण्याचा काय संबंध? मिसेस आहुजा, अरे तू राहुलबरोबर जाणार ना? सायली, नाही, मी एकटीच जात आहे. मिसेस आहुजा, अरे असं कुठं असते का? तो घरी बसला आहे आणि तू एकटी का जाणार? थांब, तो तुझ्यासोबत येईल. असं म्हणत मिसेस आहुजांनी राहुलला हाक मारली आणि त्याला सायलीसोबत मार्केटला जाण्याचा आदेश दिला. आता राहुल आईचे बोलणे कसे टाळणार? तो सायलीसोबत गेला. राहुलसोबत मार्केटला जाण्याची ही सायलीची पहिलीच वेळ नव्हती. याआधीही राहुल आणि सायली एकत्र शॉपिंग करायला जायचे, पण तरीही तिच्या शेजारी राहुलला पाहून तिला काहीतरी खास वाटलं. ती पुन्हा पुन्हा राहुलकडे पाहत होती, पण राहुलने तिच्याकडे बघताच तिने नजर फिरवली. हा प्रकार पुन्हा पुन्हा होऊ लागल्यावर राहुल म्हणाला, सायली समोर बघ, माझे लक्ष विचलित होत आहे. सायलीची चोरी पकडली गेली तेव्हा तिला लाज वाटली आणि ती बाहेर पाहू लागली. राहुलने विषय फिरवला आणि विचारले, बाजारात जायचे काही खास कारण आहे का? सायली, हो, म्हणजे फॅमिलीसाठी भेटवस्तू खरेदी करायच्या आहेत. राहुल, भेटवस्तू? सायली, उद्या सगळे जाणार आहेत ना? हे बोलताना सायलीच्या डोळ्यात पाणी येऊ लागले. राहुल तिच्या चेहऱ्यावरचे दुःख समजू शकत होता, पण त्याला गप्प राहणेच योग्य वाटले, कारण त्याला काही करता येत नव्हते. आज सायलीने राहुलच्या मदतीने कुटुंबासाठी अनेक वस्तू खरेदी केल्या होत्या. आज जर त्यांना कोणी पाहिलं असतं तर त्यांना कळलं नसतं की हे तेच राहुल आणि सायली आहेत जे काल रात्री कुत्र्या मांजरासारखे भांडत होते. सायली प्रत्येक कपडे पसंत करण्याआधी राहुलचा सल्ला घेत होती आणि राहुल तिची प्रत्येक गोष्ट ऐकत होता आणि शॉपिंग बॅग घेऊन संपूर्ण मॉलमध्ये फिरत होता. पूर्वीप्रमाणेच ते एकमेकांकडे बघून हसत होते, एकमेकांना चिडवत होते. पेमेंटच्या वेळी सायली तिचे कार्ड द्यायला लागली तेव्हा राहुलने तिचा हात धरून मागे केला आणि त्याचे कार्ड पुढे केले. सायली, राहुल हे काय आहे? राहुल, तुझ्या शब्दात सांगायचं तर तुझ्यावर आणखी एक उपकार. सायली, गरज नाही, मला बिल भरू दे. राहुल, मी तुझ्या हिशोबाने चालणार नाही, बिल मीच भरणार आहे. सायली, पण शॉपिंगचा निर्णय माझा होता ना? राहुल, नक्कीच देवीजी, पण मी तुला शॉपिंगसाठी घेऊन आलो आहे. सायली, तू आला नाहीस, आईने तुला माझ्यासोबत पाठवले आहे. राहुल, तर तुझा हट्टीपणा आणि नखरा फक्त तुझ्या आईलाच दाखव. सायली, हे बघ, तुला चांगलंच माहीत आहे माझे बिल कोणी भरलेले मला आवडत नाही. राहुल, हो बायको.
हो. राहुल, हो बायको, मी तुझा नवरा आहे, बाकी कोणी नाही. भांडण जिंकण्याच्या प्रयत्नात राहुलची जीभ घसरली आणि राहुलच्या तोंडून ते सत्य बाहेर पडले जे तो कधीही स्वीकारत नव्हता. बायको, मी तुझा नवरा आहे. राहुलच्या तोंडून सायलीने हे ऐकताच तिचा राग जवळजवळ ओसरला आणि त्याचवेळी तिच्या चेहऱ्यावर एक लाजाळू हास्य पसरले. आज पहिल्यांदाच राहुलने बिनदिक्कत आणि कोणत्याही दबावाशिवाय तिला बायको म्हटले होते. यावेळी तिच्यासाठी हा क्षण अनमोल होता. पण सायलीचा हा अनमोल क्षण काही काळच टिकू शकला, कारण राहुल राहुलच राहणार होता. तो लगेच आपली चूक कव्हर करत म्हणाला, जगाच्या नजरेत, आणि हे जग म्हणजे इथे उभे असलेले लोक. आपल्या फालतू भांडणावर हसण्याआधी जा गुपचूप गाडीत बस, मी सामान घेऊन येतो. प्रत्येक वेळीप्रमाणेच या वादात हरल्यानंतर सायलीला राहुलचं ऐकावं लागलं आणि ती निघून गेली. पण यावेळी कुठेतरी तिला मुद्दाम पराभव स्वीकारायचा होता का माहीत नाही, पण आज तिचे मन तिला राहुलच्या प्रत्येक गोष्टीशी सहमत व्हायला सांगत होते. तिला त्याच्याशी पूर्वीसारखे वाद घालायचे नव्हते. तिला फक्त त्याच्याशी गोड गोड गोष्टी बोलायच्या होत्या. हा विचार करत असतानाच सायलीच्या मनात एक विचार आला, हे गोड गोष्टी आणि तेही राहुलशी. त्याची उष्टी खीर खाल्ली तरी ती कडूच लागेल. गोड बोलण्याची आशा तर दूरच. आज बघा कसा तो त्याच्या शब्दावर परत फिरला. हक्क सांगताना माझा नवरा, आणि मला कधी काही जाणून घ्यायचे असेल तर तू फक्त एन्जॉय कर. सायली मनातल्या मनात राहुलला कोसत होती. तेवढ्यात तो आला आणि दोघेही घराकडे निघाले. काही वेळ लाजेने काहीच बोलले नाही. मग सायली स्वतः म्हणाली, मला आशा आहे की कुटुंबातील सदस्यांना गिफ्ट आवडेल. राहुल, नक्की आवडेल. तू हे मनापासून घेतले आहे, त्यांना ते का आवडणार नाही? तू चिल कर. सायली थोडी भावूक झाली. तिने विचारले, राहुल, अजून काही दिवस आपण सगळे एकत्र राहू शकत नाही? सायलीच्या या निरागस प्रश्नावर राहुलने आपली नजर सायलीकडे वळवली तेव्हा तिच्या डोळ्यात अश्रू आल्याचं त्याला दिसलं. सायलीचे उदास डोळे पाहून विचार करायला भाग पाडले, काय आहे ही मुलगी जी आत्ताच मॉलमध्ये आनंदाने उड्या मारत होती, मग बिलिंगच्या वेळी ती सिंहिणीसारखी रागावत होती आणि आता लहान मुलासारखी रडत आहे. खरे सांगायचे तर घरातील सदस्य सोडून जात आहेत याचं राहुललाही वाईट वाटलं. पण मूड हलका करण्यासाठी त्याने सायलीला चिडवायला सुरुवात केली. अरे यार, दर 2 मिनिटांनी रडण्याची कला तू कुठून शिकलीस आणि इतके अश्रू कुठून आणतेस? तिचे अश्रू पुसत सायली म्हणाली, नाही ते मला माझ्या घरच्यांचे प्रेम कधीच मिळाले नाही आणि आता ते काही मिळाले आहे ते तर गमवायची भीती वाटते. राहुलला सायलीची वेदना समजत होती. राहुलला माहीत होतं की ती नेहमीच तिच्या घरच्यांच्या प्रेमासाठी आसुसलेली होती. म्हणूनच राहुलने सायलीच्या भावना समजून घेतल्या आणि त्यांचा आदर केला. राहुल, काळजी करू नकोस, कोणी कोणाला गमावत नाही. सायली, मला जुहीची खूप आठवण येईल, असे म्हणता तिचा गळा भरून आला आणि डोळे ओले झाले. राहुल, पण ती तुझी अजिबात आठवण काढणार नाही. सायलीने रडणे थांबवले आणि आश्चर्याने विचारले, का? राहुल, कारण तू तिच्यासाठी आईस्क्रीम घेऊन चालली नाहीस. राहुलचे कारण ऐकून सायली हसू लागली. राहुलने गाडी थांबवली.
सायलीला थांबायला सांगितले आणि स्वतः आईस्क्रीम घ्यायला गेला. दोघेही घरी पोहोचले. सायलीने सर्वांना त्यांच्या भेटवस्तू दिल्या. भेटवस्तू मिळाल्याने सर्वांना आनंद झाला आणि राहुल आणि सायलीला त्यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहून आनंद झाला. दिवसभराची मेहनत व्यर्थ गेली नाही म्हणून त्यांना दिलासा मिळाला. तेव्हा प्रभातने राहुलला चिडवले आणि म्हणाला, हे बघ आई, सायलीने आपल्या राहुलवर कशी जादू केली की लग्नानंतर राहुल बदलला. बघ किती आदर्श नवऱ्याप्रमाणे त्याने बायकोला खरेदीसाठी नेले. हे यात काय जादूटोणा आहे? मी याआधीही तिला खरेदीला घेऊन जायचो, राहुल फ्लोमध्ये म्हणाला. आईही चुटकी घेत म्हणाली, हे बरोबर आहे. आईला एकदाही शॉपिंगला नेलं नाही. बंगलोरमध्ये तो कधी माझ्यासोबत भाजी घ्यायलाही आला नाही. मिस्टर आहुजा यांनी वाहत्या गंगेत हात धुतले आणि म्हणाले, पत्नीची भीतीच अशी असते सविताजी. सगळे हसायला लागले. एकमेकांना पाहून राहुल आणि सायली दोघांनाही लाज वाटली आणि संभाषण टाळण्यासाठी राहुल त्याच्या खोलीत गेला आणि सायली स्वयंपाकघरात गेली. रात्रीचे 10 वाजले होते. आई बाबांनी अजून काही दिवस थांबावे याबद्दल बोलण्यासाठी राहुल मिसेस आहुजांच्या खोलीत आला होता. पण त्यांचे पाय दुखत होते म्हणून राहुलने पाय दाबायला सुरुवात केली. मिसेस आहुजा, मग मला सांग, आज सायलीबरोबर तुझी खरेदी कशी झाली? राहुल, अरे आई, तुला काय सांगू, त्या मुलीने आज मला मॉलभर धावायला लावले. तुला पिवळी रेशमी साडी घेण्यासाठी 3 शोरूमला भेट दिल्यानंतर तिला ती आवडली. पप्पांसाठी चिकन कुर्ता, वहिनीसाठी डिझायनर साडी आणि भावासाठी घड्याळ आणि जुई. अरे सायलीने तिच्यासाठी तर अख्खं दुकान विकत घेतलं असतं तरी कमीच होतं. एक एक फ्रॉक बघून ती लहान मुलासारखी उड्या मारायला लागायची. राहुल, हा फ्रॉक बघ, जुही राजकुमारीसारखी दिसेल. मग पुढचा ड्रेस बघताच ती म्हणायची, अरे राहुल, त्याचे फील्स बघ. दुसऱ्याला पाहताच ती म्हणायची, वा. खूप कमी करूनही तिने 4 फ्रॉक आणि 2 वेस्टर्न ड्रेस घेतले. ती वेडी मुलगी नेहमी खरेदीसाठी खूप उत्सुक असते आणि तुम्हाला आवडेल की नाही याची काळजी करत होती. राहुल सायलीच्या शॉपिंगबद्दल असा बोलत होता जणू त्याने भाषणाची तयारी केली होती. राहुल जेव्हा सायलीबद्दल सांगत होता तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळी चमक होती. सायलीसोबत वेळ घालवल्यानंतर तो किती आनंदी होता हे स्पष्ट दिसत होतं आणि निसंशयपणे या सर्व गोष्टी मिसेस आहुजा नोटीस करत होत्या. मिसेस आहुजा, आणि तिने स्वतःसाठी काही घेतले नाही? राहुल, नाही, तिने स्वतःसाठी काही घेतले नाही. मिसेस आहुजा, तूही तिला काही घ्यायला सांगितले नाही? राहुल, माझ्या लक्षात नाही आलं. मिसेस आहुजा, तू गाढव आहेस. राहुल, अरे आई, बाकीच्या लोकांसाठी सगळं घेण्यासाठी ती इकडे तिकडे भटकत राहिली. मिसेस आहुजा, तुम्ही लोक थकले असाल ना? राहुल, हो. सायली परतताना थकलेली दिसत होती. मिसेस आहुजा, मग तुम्ही लोक बाहेर जेवण का केलं नाही? राहुल, अरे मी विसरलो, सायलीनेही आठवण करून दिली नाही. मिसेस आहुजा, म्हणूनच म्हणते की तू गाढव आहेस. राहुल, तुला काय म्हणायचंय? मिसेस आहुजा, म्हणजे मुलगी जेवणासाठी का विचारेल? राहुल, का तिने मला आठवण करून दिली असती तर काय पाप झाले असते?
मिसेस आहुजा, जाऊ दे, तू आयुष्यभर गाढव राहशील. राहुल गुड नाईट म्हणून निघाला होता की मिसेस आहुजाने मागून आवाज दिला. मिसेस आहुजा, मी तुला एक विचारू का? राहुल, एक नाही हजार विचार आई. मिसेस आहुजा, तुझे तिच्यावर प्रेम आहे का? राहुलने आश्चर्याने विचारले. प्रेम? नाही आई, कोण म्हणाले? मिसेस आहुजा, तुझे बोलणे, तुझे हसणे, तुझे डोळे आणि तुझ्या सर्व कृती. तू तिच्या प्रत्येक लहान मोठ्या गोष्टींची ज्या प्रकारे काळजी घेतो, जसे तू नेहमी तिची ढाल बनून प्रत्येक वाईटापासून तिचे रक्षण करण्याचा प्रयत्न करतो, जसे तू तिला टोमणे मारत तिला योग्य गोष्ट समजवण्याचा प्रयत्न करतो, हे सर्व त्याच गोष्टींकडे निर्देश करतात की तू तिच्यावर प्रेम करतो. मिसेस आहुजा यांनी एका दमात सर्व काही सांगून टाकले जे त्या इतके दिवस राहुलबद्दल विश्लेषण करत होत्या. कदाचित त्यांचं विश्लेषण काही अंशी बरोबर असेल, मात्र सध्या राहुलने स्पष्ट नकार दिला. राहुल, नाही आई, तसं काही नाही. हे जे तू बघतेस ते आधी पण असेच होते आणि मैत्रीण म्हणून मला ती खूप आवडत होती, म्हणूनच ती माझ्या जवळच्या मैत्रिणींपैकी एक होती. कदाचित त्यामुळेच आमच्यात अशी केमिस्ट्री आहे जी तुम्हाला प्रेम वाटते, पण तसं काही नाही. आणि तू म्हणालीस काळजी घेणे वगैरे, मला ते सर्व करावे लागेल, ती माझी जबाबदारी आहे आणि आता सर्व काही बदलले आहे. आता मला ती आवडत नाही, पण जेव्हा जेव्हा मला तिचे सत्य आठवते तेव्हा मी तिचा तिरस्कार करू लागतो. आणि अशा प्रकारे राहुलने आपल्या स्पष्टीकरणात मिसेस आहुजा यांच्यासमोर संपूर्ण कथा वाचून दाखवली जी त्याच्या डोक्याने तयार केली होती. मन या गोष्टीसाठी किती सहमत आहे हे कोणालाच माहीत नाही, अगदी राहुललाही नाही. राहुल सांगत तर मिसेस आहुजा यांना होता, पण तिथे आणखी कोणीतरी होतं जो राहुलच्या या कटू शब्दांना मूकपणे गिळत होती आणि ती सायली होती. सायली ही आईच्या जवळ येत होती तेव्हाच आईला राहुलला प्रेमाबद्दल प्रश्न विचारताना पाहून ती थांबली. ती राहुलचे उत्तर ऐकण्यासाठी दाराजवळ उभी राहिली. एखाद्याचे गुपचूप ऐकणे ही वाईट सवय आहे, पण एखाद्याला आपल्याबद्दल काय वाटते हे आपल्याला जाणून घ्यायचे असते तेव्हा या सद्भावनेच्या शब्दांनी काही फरक पडत नाही. आणि तरीही जेव्हा तो एखादा दुसरा कोणी नसून तुमचा नवरा असतो, अशा स्थितीत वाईट सवयी या शब्दाचे अस्तित्वच राहत नाही. पण राहुलचे बोलणे ऐकून सायलीला क्षणभरही तिथे थांबण्याचे कारण उरले नव्हते. उत्तर ऐकून ती थेट तिच्या खोलीत गेली. चेंज करून शांतपणे लाईट बंद करून सोफ्यावर आडवी झाली. दुसरीकडे राहुल रूममध्ये आला तेव्हा रूममध्ये लाईट बंद पाहून थोडं आश्चर्य वाटलं, पण आज ती खूप थकली आहे त्यामुळे ती लवकर झोपली असावी असा विचार करत तोही आपल्या बेडवर झोपला. पण सायली अजून झोपली नव्हती आणि आज तिला रात्रभर झोप येणार नव्हती.
राहुलच्या तोंडून जे काही ऐकलं होतं, माहीत नाही का पण तिला आज ते बाणासारखं टोचत होतं. हे सर्व असे नव्हते की तिने पहिल्यांदाच ऐकलं होतं. या आधीही राहुलने हे सर्व शब्द तिच्या तोंडावर बोलून दाखवले होते. असे असूनही तिला आज वाईट वाटत होते. जणू आज तिचे हृदय तुटले होते. सायली, शेवटी तुला काय हवे आहे? अवघ्या एका दिवसाच्या शॉपिंगमध्ये तो तुझ्या प्रेमात पडेल आणि I love you Sayali असे म्हणत ओरडू लागेल. तू मूर्खासारखी स्वप्न पाहत आहे. एखाद्या चित्रपटाच्या नायिकेसारखे गोड बोलायचे आहे. फक्त पाहत राहायचे आहे. हे जे करत आहे तू खरंच मूर्खासारखे करत आहेस. तुझं आणि राहुलचं नातं जितकं खराब आहे ना, खरंच ते सत्य आणि कटुता कुणीही मेल्यानंतरही विसरू शकणार नाही. आणि तू काहीतरी वेगळी आशा करू लागली आहे, तेही राहुलकडून. विसर, हे कधीच होऊ शकत नाही. सायलीच्या मनाने तिला सत्याचा आरसा दाखवला. तिला समजावून सांगितले, पण तिच्या डोळ्यातून अश्रू आपापसूक पडत होते आणि तिचे मन रडत होते. या क्षणी तिला ओरडून रडायचे होते, पण का तिलाच माहीत नव्हते. तिने कधीही न केलेलं प्रेम तुटण्याचं दुःख तिला का होत आहे या विचाराने ती गोंधळली होती. धन्यवाद.